नमस्कार, आज आपण बोलणार आहोत बदामाबद्दल. हो, तेच बदाम जे आपल्या सगळ्यांच्या घरात असतात. पण आपण त्यांची खरी शक्ती, त्यांचं खरं पोटेन्शियल वापरतोय का, हाच मोठा प्रश्न आहे. चला, एका अगदी महत्त्वाच्या प्रश्नापासूनच सुरुवात करूया. आपण जे बदाम खातोय ते चुकीच्या पद्धतीने तर खात नाहीये ना? कारण ऐकायला विचित्र वाटेल, पण चांगल्यात चांगल्या गोष्टीसुद्धा जर चुकीच्या पद्धतीने वापरल्या तर त्याचा काहीच फायदा होत नाही. आणि मूळ स्रोतानुसार तर असं म्हटलंय की जर पद्धत चुकली तर बदामाचे फायदे अक्षरशः गायब होऊ शकतात. हो, अगदी बरोबर ऐकलंय, शून्य फायदे. मग आता प्रश्न उरतो की योग्य पद्धत नेमकी आहे तरी काय? चला, तेच समजून घेऊया. सगळ्यात आधी आपण वळूया आपल्या मेंदूकडे, म्हणजे ब्रेन पॉवर अनलॉक करण्याकडे. बदाम आपल्या स्मरणशक्तीसाठी एक सिक्रेट वेपन, एक गुप्त शस्त्र कसं ठरू शकतं ते आता पाहूया. तर बदामामध्ये ना दोन खूप महत्त्वाचे कंपाऊंड्स असतात, रायबोफ्लेविन आणि एल कार्निटीन. आता ही नावं थोडी अवघड वाटतील, पण यांचं काम खूप सोपं आणि महत्त्वाचं आहे. हे आपल्या मेंदूचे मेसेंजर्स म्हणजे न्यूरोट्रान्समीटर्सना बूस्ट करतात, ज्यामुळे मेंदूचं एकूण फंक्शन सुधारतं.
आणि ही प्रोसेस होते कशी? अगदी सोपी आहे. जेव्हा आपण भिजवलेले बदाम खातो तेव्हा आपलं शरीर त्यातले पोषक तत्व अगदी सहजपणे शोषून घेतं. मग काय, न्यूरोट्रान्समीटर्सची ॲक्टिव्हिटी वाढते आणि याचा थेट परिणाम म्हणजे आपली एकाग्रता आणि स्मरणशक्ती दोन्ही सुधारतात.
म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर बदाम नेहमी नेहमी रात्रभर भिजवूनच खाल्ले पाहिजेत. ही एक अगदी छोटीशी सवय आहे, पण यामुळे बदामाचे फायदे कित्येक पटींनी वाढतात, हे लक्षातच ठेवा.
बरं, मेंदूचं तर झालं. आता वळूया आपल्या शरीराच्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे, आपलं हृदय. बदाम आपल्या हृदयासाठी आणि वजनासाठी एक गार्डियन, एक संरक्षक कसे बनतात ते पाहूया. खरं तर ते आपल्या शरीराचे एक सिक्रेट मित्रच आहेत.
बदाम म्हणजे मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्सचा खजिना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आहेत गुड फॅट्स. हे चांगले फॅट्स फक्त आपलं कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवत नाहीत, तर शरीरातली सूज कमी करायलाही मदत करतात आणि याचाच परिणाम म्हणजे आपलं हृदय निरोगी राहतं.
हे बघा, इथे एक सरळ सरळ लढाई आहे. एका बाजूला आहेत बदामातले चांगले फॅट्स, जे आपलं हृदय मजबूत करतात, आणि दुसऱ्या बाजूला आहे बॅड कोलेस्ट्रॉल, जे अनेक आजारांना आमंत्रण देतं. आणि या लढाईत जिंकतं कोण? तर बदामातले हेच गुड फॅट्स, जे त्या बॅड कोलेस्ट्रॉलला हरवतात.
आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. बदामामध्ये फायबरसुद्धा भरपूर असतं आणि फायबरचं काम काय, तर पोट भरलेलं ठेवणं. त्यामुळे उगाचच भूक लागत नाही आणि आपोआप वजन नियंत्रणात राहायला मदत होते. आहे की नाही कमाल?
चला, आता जरा ब्युटी सिक्रेट्सबद्दल बोलूया. बदाम हे एक नॅचरल ब्युटी इलिक्सिर म्हणजे एक नैसर्गिक सौंदर्यवर्धक म्हणून कसं काम करतं ते पाहू. फक्त 7 दिवसात त्वचेवर ग्लो आणण्याचा हा एक सोपा मार्ग आहे.
आता हा ग्लो येतो कुठून? तर याचं मुख्य कारण आहे व्हिटॅमिन ई. बदाम व्हिटॅमिन ईने अगदी ठासून भरलेले असतात.
हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे, जे आपल्या त्वचेला आतून पोषण देतं आणि बाहेरच्या डॅमेजपासून वाचवतं.
मूळ स्रोतामध्ये तर एक मस्त घरगुती उपाय दिलाय. काय करायचंय? भिजवलेल्या बदामाची पेस्ट करायची, त्यात थोडंसं दूध मिसळायचं आणि झालं, हा फेस पॅक चेहऱ्यावर लावायचा. याने त्वचा उजळते आणि सुरकुत्या कमी व्हायलाही मदत होते.
आणि आता आपण येतोय या संपूर्ण विश्लेषणाच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. एक अशी चूक, एक असं रहस्य जे तब्बल 99% लोकांना माहीतच नाही.
जरा विचार करा, अशी कोणती एक चूक असू शकते जी बदामाचे हे सगळे फायदे, मेंदूचे, हृदयाचे, त्वचेचे, सगळेच्या सगळे फायदे एका क्षणात नाहीसे करू शकते?
आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे तब्बल 99% लोक ही चूक करतात नकळतपणे. हा आकडा खरंच खूप मोठा आहे आणि यात आपलेही नाव असू शकते.
तर ती चूक आहे बदाम खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिणं. हो, इतकी साधी, इतकी सामान्य वाटणारी गोष्ट.
आता प्रश्न येतो की असं का? तर होतं काय की बदाम खाल्ल्यावर लगेच पाणी प्यायल्याने आपली पचनक्रिया एकदम स्लो होऊन जाते, कारण ते पाणी पोटातल्या पाचक रसांना पातळ करून टाकतं आणि मग बदामातली जी पोषक तत्व आहेत ती शरीरात नीट शोषलीच जात नाहीत. म्हणजे थोडक्यात सगळे फायदे वाया जातात.
चला तर मग आता एक पटकन ॲक्शन प्लॅन बनवूया. तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक, रोज फक्त 4 भिजवलेले बदाम खा. 2, ते नेहमी रात्रभर भिजवा. आणि 3, सगळ्यात महत्त्वाचं, बदाम खाल्ल्यानंतर कमीत कमी 20 मिनिटं पाणी पिण्यासाठी थांबा. बस!
आणि जाता जाता एक प्रश्न. बदामाचं तर आपण पाहिलं, पण विचार करा, असे अजून किती सुपरफूड्स असतील ज्यांची अशीच काही रहस्य आपल्याला अजूनही माहीत नसतील. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?